आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मी दे बघणार म्हणजे देवघरासाठी एक छोटीशी खरेदी केली आहे, ती तुम्हाला सगळ्यांना दाखवायची आहे, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. जसं थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की मी देवघरासाठी गजलक्ष्मी घेतलेली आहे. गजलक्ष्मी आपण ज्याला गजांतलक्ष्मी असं सुद्धा म्हणत असतो, म्हणजे हत्तींची जी आपली प्रतिकृती आहे जी आपण देवघरात ठेवत असतो ती. अर्थातच माझ्याकडे आधी पण गजलक्ष्मी होती, पण त्या आधीच्या ज्या गजलक्ष्मी होत्या माझ्याकडे लाकडाच्या होत्या आणि छोट्या छोट्याशा होत्या. तर मला खूप दिवसांपासून पितळेच्या भरीव गजलक्ष्मी घ्यायच्या होत्या, तर त्या फायनली मी घेतलेल्या आहेत. तर त्या मी कुठून घेतल्या, कशा प्रकारच्या घेतल्या आणि गजलक्ष्मी जर तुम्ही घरात ठेवत असाल तर त्या कशा पद्धतीच्या असाव्या, मूर्तींची रचना कशी असावी ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला आता मूर्ती दाखवते आणि मग त्याच्यानंतर बाकीची माहिती सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गजलक्ष्मी ज्या मी घेतलेल्या आहेत, तर सगळ्यात पहिला प्रश्न की कुठून घेतल्या, तर गजलक्ष्मी अर्थातच मी स्वामी केंद्रातूनच घेतलेल्या आहेत. बाहेरही गजलक्ष्मीच्या बऱ्याच प्रकारच्या नवनवीन डिझाईनच्या मूर्ती मिळत असतात, पण अर्थातच मला केंद्रातल्या वस्तूंवर, केंद्रातल्या गोष्टींवर विश्वास आहे आणि मला केंद्रातूनच घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मी केंद्रातनं गजलक्ष्मी घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं यांचं डिझाईन आहे, जर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. बऱ्यापैकी मोठ्या आहेत, एवढ्या अर्थात साडेतीन इंचाच्या त्या आहेत. दोन मूर्ती आहेत, तर या मी केंद्रातनं घेतल्या आहेत आणि आम्हाला मिळाल्यात पंधराशे रुपयाला. याच्यात एक अजून अशी सेम छोटी साईजसुद्धा येते आणि त्याच्यापेक्षा एक लहानसुद्धा येते, पण मला मोठी घ्यायची होती म्हणून मी मोठी घेतली. जर तुम्हाला लहान घ्यायची असेल तर तुम्ही लहानसुद्धा घेऊ शकता. अर्थातच जर तुम्ही गजलक्ष्मी घेताय तर एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायची आहे की कुठल्याही आपली देवघरातली जी मूर्ती असते ती प्लास्टिकची असू नये. तुम्ही लाकडाच्या घेऊ शकता, मार्बलच्या घेऊ शकता, पितळेच्या, पंचधातूच्या घेऊ शकता. अर्थातच जर यथाशक्तीप्रमाणे तुमची इच्छा असेल तर तुम्ही चांदीच्या सुद्धा गजांतलक्ष्मी देवघरात स्थापन करू शकता. तर मी ज्या आहेत त्या अशा पितळेच्या घेतलेल्या आहेत. आणि गजांतलक्ष्मी घेताना दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गजांतलक्ष्मी जेव्हा आपण घेतो तर ती भरीव असावी, पोकळ नसावी. तर तुम्ही जेव्हा गजांतलक्ष्मी घेताय तर ही गोष्टसुद्धा आवर्जून लक्षात घ्या की पोकळ गजांतलक्ष्मी घ्यायची नाही, कारण गजांतलक्ष्मी किंवा गजलक्ष्मी म्हणजे हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर आपली जी लक्ष्मी आहे ती पोकळ असू नये, भरीव असावी. म्हणून मूर्ती घेताना कधीही भरीव मूर्ती घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण बघूया मूर्ती कशी असावी. तर जेव्हा गजलक्ष्मी आपण घेतोय तर मूर्तीमध्ये दोन गोष्टी आपल्याला बघायच्या आहे की जी आपली हत्तीची प्रतिकृती आहे ती स्थिर स्वरूपात नसावी, चालणारी असावी. जसं की बघा, हत्ती तुम्हाला चालताना दिसत असेल, एक पाय पुढे आणि एक पाय मागे, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर गजांतलक्ष्मीची जी सोंड आहे, हत्तीची जी सोंड असते ती वरती असावी.
आणि हत्तीचा जो उजवा पाय आहे तो पुढे असावा आणि डावा पाय मागे असावा. तर या महत्त्वाच्या तीन गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. उजवा पाय पुढे, वरच्या सोंडेची गजांत लक्ष्मी आणि भरीव असावी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की स्थिर लक्ष्मी आपल्याकडे असू नये, स्थिरता लक्ष्मीला असू नये. लक्ष्मी जी आहे ती येती असावी आणि आपलं जे चलन आहे ते फिरतं असावं. त्याच्यामुळे स्थिर गजलक्ष्मी घेऊ नये. गजलक्ष्मी कधीही चालणाऱ्या स्वरूपात घ्यायच्या. आणि दुसरी म्हणजे वरच्या सोंडेच्या घ्यायच्या. तर वरच्या सोंडेच्या क्या काय घ्यायच्या, तर वरच्या सोंडेच्या ज्या गजांत लक्ष्मी असतात त्या वर्षाव करणाऱ्या असतात. तर अशा सोंडेच्या जेव्हा गजांत लक्ष्मी आपण घेतो तर आपल्या वास्तूमध्ये आनंदाचा, लक्ष्मीचा वर्षाव होत असतो, भरभरून आपल्याकडे सुख, समाधान, समृद्धी नांदत असते. तर त्याच्यामुळे गजलक्ष्मी घेताना हत्तीची जी सोंड आहे, गजांत लक्ष्मीची जी सोंड आहे ती वरच्या बाजूनेच असावी. आणि जेव्हाही गजलक्ष्मी आपण घेतो तर त्या जोडीच्या स्वरूपात असाव्या, एकच गज गजलक्ष्मी घेऊ नये. घेताना जोडीने घ्याव्या आणि त्यांची जी रचना आहे ती आपल्याला अशा प्रकारे करायची असते. जर सपोज जशी मी बसली आहे आणि त्या स्थितीत जर तुमचं देवघर असेल तर देवघर असं मागे आणि गजांत लक्ष्मींचं जे तोंड आहे ते पुढच्या बाजूने असावं. अर्थात तुम्ही जर देवघरात ठेवत असाल तर साडेतीन इंच मूर्ती ठेवा. आणि जर तुम्ही बरेच लोक डेकोरेटिव्ह पर्पज म्हणून सुद्धा ठेवतात किंवा हॉलमध्ये ठेवतात किंवा आपला जो घराची चौकट असते तिथे सुद्धा ठेवतात. जर तुम्हाला मोठ्या मोठ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही मोठ्यासुद्धा घेऊ शकता. पण या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहे की वरची सोंड असावी, पाय हत्तीचा पुढे असावा आणि गजलक्ष्मी ही भरीव स्वरूपात असावी. आणि फक्त प्लास्टिकची असू नये, बाकी तुम्ही कुठल्याही धातूची, मार्बलची घेऊ शकता किंवा लाकडाची सुद्धा घेऊ शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तर ह्या ज्या गजलक्ष्मी आहेत त्या मी केंद्रातनं घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला केंद्रातनं घ्यायच्या असतील तर केंद्रातसुद्धा आहेत, तुम्ही केंद्रातनं सुद्धा घेऊ शकता किंवा बऱ्यापैकी बाहेर जिकडे मूर्ती वगैरे मिळतात तिकडे सुद्धा मिळतात. जर तुम्हाला तिथून घ्यायच्या असतील तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आता दुसरी गोष्ट जी मी घेतलेली आहे ते म्हणजे अखंड दिवा, जो आपल्याला नवरात्रीसाठी लागत असतो. मागच्या वर्षी जो माझा तुम्ही बघितला असेल नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये, माझ्याकडे दगडी दिवा होता आणि पितळेचा असा मोठा असा दिवा नव्हता माझ्याकडे. त्या दगडी दिव्यात तेल थोडं ल-, छो-, कमी मावायचं आणि वात जर त्याच्यात टाकली तर तेल खूपच कमी असायचं आणि मग ते सारखं सारखं रिफिल करावं लागायचं. मग त्याच्यासाठी मी हा पितळेचा एक मोठा असा दिवासुद्धा घेतला आहे. त्याचबरोबर धूपपात्र घेतलं आहे. दिवा मी दुकानातनं घेतला आहे. असा हा अगदी सिंपल पद्धतीचा दिवा आहे. तुम्हाला कुठल्याही भांड्यांच्या किंवा देवांचे जे सामान मिळतं त्या दुकानात आरामात मिळून जाईल. हे जे धूपपात्र आहे हे मी ऑनलाईन घेतलं आहे. हे बऱ्यापैकी मोठं आहे. तर ते जे आपण सांब्राणी धूप जे लावत असतो ते असं कप धूप, तर ते खूप छान लागतं आणि त्याच्यातली जी रक्षा आहे ती खाली सांडत नाही, त्याच्यामुळे मग मी हे घेतलं. छोटं पण होतं माझ्याकडे आधी, पण आता मी हे त्याच्यासाठी मोठं घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आसन. तर हे सुद्धा मी केंद्रातनं घेतलं आहे. तर हे जे आसन आहे खूप महत्त्वाचं आहे. हे आसन जे आहे हे दर्भाचं आसन आहे. तुम्हीसुद्धा केंद्रातनं घेऊ शकता. तर आपण जेव्हा कुठल्याही प्रकारची देवपूजा करतो तर आपण डायरेक्ट जमिनीवर बसायचं नसतं, आसनावरती बसायचं असतं, कारण आपली जी सेवा असते ती सगळी याच्यामध्ये आपली जमा होत असते. त्याच्यामुळे डायरेक्ट कधीही जमिनीवर बसायचं नाही. ती जी आपली सेवा केलेली असते ती मातीत जाते. त्याच्यामुळे जेव्हाही तुम्ही कधी सेवेला बसत असाल, अगदी कुठलीही छोटीशी सेवा, जर तुम्ही दिवा जरी लावत असाल देवघरासमोर तर तुम्ही आवर्जून आसनावरती बसूनच देवपूजा करायची आहे. तर माझ्याकडे आधी आसन होतं पण ते असं नव्हतं आणि दर्भाचं सुद्धा नव्हतं. तर जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, दुर्गा सप्तशती करत असतो, तर ते जर आपण ह्या आसनावर बसून केलं तर त्याचे आपल्याला फायदे होतात. तर हे मी आसन घेतलं आहे. तर हे आसन जर तुम्हाला घ्यायचं असेल दर्भाचं आसन, तर हे केंद्रात मिळतं, तर तुम्ही केंद्रातनं घेऊ शकता. तर अशी ही माझी होती छोटीशी खरेदी. आता गणेशोत्सव येणार आहे, नवरात्रोत्सव येणार आहे, तर देवघरासाठी मोजून एक दोन वस्तू घेतल्या आहेत. अजूनच मी काही गोष्टी घेणार आहे. जर मी तुम्हाला काही घेतलं तर ते व्हिडिओच्या मार्फत न नक्की दाखवेल. तर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुम्हालासुद्धा जर असं काही घ्यायचं असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन नक्की घेऊ शकता. आणि जर तुम्हाला या वस्तूंच्या रिलेटेड किंवा अजून काही गोष्टी जर तुम्हाला विचारायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी नक्की प्रयत्न करेन तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.